जत येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन माननीय मानसिंगराव नाईक यांच्या हस्ते जत सोसायट्यांचा गौरव सोहळा. राज्यातील सहकारी बँकांमध्ये सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक ही टॉप 5मध्ये आहे. आता आमची स्पर्धा नंबर 1वर जाण्यासाठी सुरू असून शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या मृगजळामध्ये न लागता ती वेळेत परतफेड केल्यास त्यांचा फायदा शेतकऱ्यासह बँक व सहकारी सोसायट्यांना चांगला होतो. यंदा जतमधील 14 सोसायट्या 100% वसूल झाल्या आहेत. ही संख्या खूप कमी असून पुढच्या वर्षी किमान हा आकडा 40वर गेला पाहिजे, या दृष्टीने काम करावे असे आवाहन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन मानसिंगराव नाईक यांनी केले. तालुक्यातील सभासद पातळीवरील 12 आणि बँक पातळीवर 2 अशा 14 सोसायट्यांचा गौरव सोहळा जत येथे पार पडला. यावेळी चेअरमन नाईक बोलत होते. या सोहळ्यास माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, बँकेचे संचालक माननीय मनसूर खतीब, माननीय संचालक राम सरगर, MD Shivajirao Wagh, Ramanna Jiwanavar, Shivtavshi, Bhaiya Kulkarni, Pramod Sawant, Ravindra Sawant, Dhanaji Yadav, Mangesh Sawant, Yogesh Honmane, बँकेचे अधिकारी राजू कोळी, तानाजी काशीद, नामदेव कांबळे, प्रशांत हिरेमठ, राहुल काळे, सोमनाथ मठपती, मिलिंद कुलकर्णी, बसवराज चव्हाण, सुनीता सावंत, प्रियंका नरळे, गीता बुद्याळ यांच्यासह सोसायट्यांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यावेळी खास करून उपस्थित होते. चेअरमन नाईक यांनी बँकेत गेल्या 3 वर्षापूर्वी आमची सत्ता आल्यापासून प्रगतीचा आलेख हा वाढत असल्याचे सांगून बँकेत जरी वेगवेगळ्या पक्षाचे संचालक असले तरी आम्ही बँकेच्या प्रगतीसाठी एकत्र येऊन काम करत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत म्हणाले, जत तालुक्यात पाणी आल्याने आता चांगला बदल होतो आहे. शेतकरी मुद्दाम थकबाकीदार होत नाही. अनेक वेळा काही परिस्थिती तशी असते, त्यामुळे काही सचिव लोक शेतकरी आणि संचालक मंडळाला काही कळू देत नाहीत. हा प्रकार थांबला पाहिजे व शेतकऱ्याच्या विकासासाठी बँकेने काम केले पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी माजी आमदार विलासराव जगताप यांनी देशाची परिस्थिती आता गंभीर आहे, लोकशाही बदलण्याचे षडयंत्र रचले जात आहे, त्याच्या झळा आता तुमच्या आमच्यापर्यंत पोचलेल्या आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आम्ही कसे वागतो याचा विचार करायला हवा. तुम्ही निवडणुकीनंतर त्यांच्याकडून विकासाची अपेक्षा कशी करणार असे सांगून जोवर शेतकरी जागरूक होत नाही तोवर ही स्थिती बदलणार आहे असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी बँकेचे संचालक मनसूर खतीब यांनी जत तालुका हा दुष्काळी तालुका असला तरी या तालुक्यातील अनेक सोसायट्यांनी अटकेपार झेंडा रोवला आहे.
पुढच्या वेळी जास्तीत जास्त सोसायटीच्या 100% वसुली होण्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करू, अशी ग्वाही माननीय मनसूर खतीब यांनी दिली. या कार्यक्रमाचे आभार माननीय बँकेचे अधिकारी राजू कोळी यांनी मानले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.